दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील दहा गावांमध्ये एक गाव एक गणपतीची संकल्पना राबवण्यात आली आहे. मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील अडोतीस गावांपैकी दहा गावांमध्ये एक गाव एक गणपतीची संकल्पना राबवत गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणेश भक्तांनी गणरायाचं जल्लोषात भक्तिमय वातावरणात उत्साहात स्वागत केलं. मंद्रुपच्या बाजारपेठेत गणेश मूर्ती तसेच सजावटीचं साहित्य खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केली होती. तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी वाजत गाजत मिरवणुकीने गणरायाची प्रतिष्ठापना केली. मंद्रुप येथील श्री मध्यवर्ती महात्मा बसवेश्वर गणेश मंडळांनी गणपतीची रथातून मिरवणूक काढली. टाळ मृदुंगाच्या गजरात या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणरायाचं स्वागत केलं. मंद्रुप येथे माळी गल्लीतील महात्मा बसवेश्वर गणेशोत्सव तरुण मंडळाने यंदा पर्यावरणपूरक मूर्तींसह गणरायाच्या आगमनाची मिरवणूक काढली. याशिवाय मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत भंडारा कवठे, कंदलगाव, विंचूर, औज, औराद, बरूर, माळकवठे यांसह अडोतीस गावात एकशे बावन्न मंडळांनी मोठ्या उत्साहात गणेशोत्सवानिमित्त गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. तर मंद्रुप पोलीस प्रशासनानं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत दहा गावांमध्ये एक गाव एक गणपतीची संकल्पना राबविण्यात आली. यामध्ये शंकरनगर, खानापूर, वडापूर, येळेगाव, राजूर, बिरनाळ, गावडेवाडी, संजवाड, कुडल, चिंचपूर आदी गावांचा समावेश आहे. प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Mandrup, Solapur.